जेव्हा कोणी तुमच्यासोबत जास्त गोड बोलायला आणि प्रेम दाखवायला लागलं की समजून जायचं आपल्यासाठी धोक्याची चाल रचली जात आहे. आणि मनीषा आणि माझी फ्रेंडशिप गेल्या सहा महिन्यात एवढी घट्ट झालेली आहे आणि फ्रेंडशिपमध्ये भरपूर मी धोका पण खाल्लेला आहे. त्याच्यामुळे काही जण म्हणत आहे की ताई मनीषासोबत फ्रेंडशिप करताना जरा सांभाळून कर किंवा काहीतरी होणार, तर तुम्हाला काय वाटते?
तर कशी दिसत आहे आमच्या दोघीच्या आजच्या साडी, प्लस आम्ही सोबत म्हणजे सेम सेम सर्व लुक केलेला होता, बघू शकता. आणि विशेष म्हणजे आज बघा मनीषाची हाईट माझ्यापेक्षा उंच झाली.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जा ना बी शाळेत.
काय पाहिजे मला समजत नाही. साडे दहा वाजले, जाय.
जाय बाई, बाय, लवकर जाय.
उशीर होणार.
आता दोन दिवस सुट्टी होती ना, डान्स झाला, सगळं झालं, अजून काय पाहिजे? गुड मॉर्निंग पिलू. ओ my Ganeshji, पिल्लू कोणाचं आहे?
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे.
नैना भीगे भीगे जाए.
दिव
कोणता आहे गणेशजी?
दिवसा कमी दिसते ती, रात्री जेवण टाईट झाली की तसं.
नवीन बनियाची ऍड करून आले काय? हा
पाहिजे.
प्रमोशन आलेलं आहे गणेशजीला या बनियांचं. फुकटात आणली का बनियान?
तर असं म्हणतात की जेव्हा एखाद्या व्यक्ती तुमच्यासोबत जास्त गोड बोलतो किंवा जास्त प्रेम दाख दाखवतो तर समजून जा की धोक्याची चाल रचलेली आहे किंवा काहीतरी फायदा आहे म्हणून तो व्यक्ती तुमच्या जवळ आलेला आहे असं म्हणी आहे. आणि काही काही लोकांना हा अनुभव पण आलेला आहे आणि मला पण ह्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे. परंतु मनीषाच्या बाबतीत तरी मला असं वाटत नाही, परंतु भरपूर डी एम येत आहे, मेसेज येत आहे की बघशील ताई फ्रेंडशिप करून नंतर घरात धोका झाला, म्हणजे धोका केला जातो किंवा मैत्रीत धोका केला जातो. तर आता जर मला धोका मिळाला तर तुम्हाला खरंच ता सांगतो की तो धोका सहन करण्याची माझ्यात खरंच ताकद नाही आहे. आणि मनीषा अशी काही करणार असं मला वाटतही नाही, कारण मला तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि बघू आता जर माझ्या नशिबात धोकाच लिहिलेला आहे तर तो मला नक्कीच भेटणार. त्याच्यामुळे प्लीज असं कोणीही काही बोलू नका. तर इथं मला बरं नसल्यामुळे ब मनीषा खरंच घरचं पूर्ण पूर्ण सांभाळून घेते. तर इथं सकाळ झाल्याबरोबर सगळ्यात अगोदर मी स्वराचा टिफिन करून दिला, स्वरा शाळेत गेली आणि स्वरा शाळेत गेल्यानंतर आम्ही इथं आमचे डेली रुटीनचे कामं चालू केली.
दाखव इकडे, दाखव दाखव आणि खाऊन दाखव, खाऊन खाऊन दाखव.
अजून खा, एक घास खा. बघा कारलं कोण कोण खाते सांगा. आमचा स्वराज कारलं पण खातो. खाऊन दाखव स्वराज, फोटो काढते. खा, फोटो काढते. ए मनीषा, हे पहा कारलं खराब करून आला.
ए मसाले बनवायसाठी आहे ना.
घेऊन चालली काय?
हो.
मी भांडे घासतो, तू मावशीला मदत करा बेटा. घे म्हणा मावशीला, म्हणा टेबल पकड, मावशी पडेल. टेबल पकड, टेबल.
तर मनीषा जाण्याची घाई करत होती, परंतु मला बरंही नव्हतं आणि त्याच्यानंतर स्वराच्या शाळेत कार्यक्रम पण होता. कोण करते कोणासाठी एवढं तुम्ही सांगा बरं. नंतर आम्ही स्वयंपाक वगैरे केला, मस्त तिनं भाजी वगैरे केली होती आणि ते झाल्यानंतर आम्ही स्वयंपाक केलं, जेवण केलं आणि इथं आता आम्ही करत आहो म हळदी कुंकू, म्हणजे मकर संक्रांतीनंतर हळदी कुंकू करत असतात, हे तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर मनीषाने दोन साड्या डिझाईन करून आणलेल्या होत्या आणि माझ्याकडे ब्लाऊज ऑलरेडी होतं, तर मला सांगून ठेवलं की ताई आपण सेम सेम साड्या घालणार आहो आणि कोणी एवढं कोणासाठी करत नाही. आणि खरंच मनीषा भरपूर असं काहीतरी करत आहे. तर तिला मी तिच्या घरी म्हणजे भांडे घासायला बाई आहे, कपडे धुवायला बाई आहे, त्याच्यामुळे ती कोणतीच कामं करत नाही. परंतु माझ्या घरी आल्यावर तिला इगो ॲटिट्यूड काहीच नसतो. मुलांच्या शिशूपासून तर म्हणजे मला चहा पाणी हातात आणून देणे, त्याच्यानंतर माझ्या इथं सर्व कामं ती एकदम नॉर्मल मुलीसारखे करते आणि घरी तिच्या एकही काम ती करत नाही. तर माझ्या घरी पण मी तिला जास्त भारीचे कामं सांगत नसते, परंतु ती जबरदस्ती करते, तेव्हा माझा नाईलाज असतो. तर आता इथं मी तिला बोलले की तू डेकोरेशन कर, बाकीचे सर्व कामं मी करतो, कारण तुम्ही बघितलं की गॅस ओट्यावर किती सारा पसारा पडलेला असते. आणि ती म्हणत होती ताई तुम्ही दिवसभर घराच्या क्लिनिंगमध्ये लागताना त्याच्यामुळेच तुम्ही आजारी जास्त पडता, तर थोडंसं एखाद्या दिवशी लादी पुसली नाही, हे नाही केलं तर काही फरक पडत नाही, परंतु मला ना घर क्लीन आणि नीट पाहिजे आणि ती माझी सवय आहे.
हाय फ्रेंड्स, तर आता माझे काम सर्व आटोपलेले आहे. किचन क्लीन केली.
तर मनीषाने डेकोरेशन करेपर्यंत तुम्ही बघू शकता पूर्ण भांडे मी क्लीन केली आणि क्लीन केल्यानंतर मनीषाने इथं मस्तपैकी डेकोरेशन केलेलं होतं आणि आता ती करत आहे तयारी. तुम्ही बघू शकता तिने मेकअप वगैरे करून ठेवलेला आहे आणि ती तिची तयारी करत आहे. आणि मी मस्तपैकी इथं रांगोळी काढून ठेवलेली होती आणि रांगोळी काढल्यानंतर स्वरा पण आलेली होती, तिला पण मी सांगितलं तू पटापट तयारी करून घे. त्याच्यानंतर इथं मी लूट म्हणजे स्वराजचं बोरन्हाण होतं त्याचीसुद्धा तयारी करून ठेवलेली होती आणि स्वरा आणि स्वराज असे दोघांचं पण बोरन्हाण करायचं होतं. त्याच्यानंतर लूट करण्यात आली आणि भरपूर मुलांनी त्याचा पण आनंद घेतला आणि भरपूर स्त्रिया बोलत होत्या की तू कोणी म्हणत होती तुम्ही जाऊ जाऊ दिसता, कोणी म्हणता देराणी जेठाणी, कोणी म्हणत होत्या बहिणी बहिणी दिसता आणि अक्षरशः कोणी तर म्हणत होतं की आई आणि मुलगी दिसता. आणि खरंच मनीषा मला आई म्हणते आणि यांना पप्पा म्हणते, त्याच्यामुळे आमची ती मुलगीच आहे. जशी स्वरा आमची मुलगी आहे तशी मनीषासुद्धा आमची मुलगीच आहे आणि ती स्वभावाने सुद्धा रॉयल आहे. कसं रूपाने तर सुंदर सर्वच जण असतात, परंतु स्वभावाने रॉयल असणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. नाहीतर आजकालच्या मुली कोणाला स्वतःची वस्तू शेअर करत नाही किंवा स्वतःच्या बहिणीच्या मुलांची शिसू करत नाही, तर दुसऱ्यांचं काय करणार. तर इथं आता महिला आल्या होत्या, स्वराजचं बोरन्हान झालं स्वरा आणि स्वराजचं, त्याच्यानंतर ओटीचा कार्यक्रम झाला. ओटीचा कार्यक्रम झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की महिलांना उखाणा घेतल्याशिवाय आम्ही जाऊ देत नसतो. तर महिलांनी मस्तपैकी मी त्यांची ओटी भरली, त्यांनी भरपूर उखाणे घेतले आणि माझे इथं इथलं जे डेकोरेशन आहे ते सर्वांना आवडलं होतं. स्वरा आणि स्वराजसुद्धा भरपूर हॅपी होते. तर आमच्या दोघांची दोघांच्या पण साड्या कशा दिसत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, तुम्ही सांगायला मात्र विसरू नका. आणि तुमचं हळदी कुंकू झालं का ते पण सांगा. तर आता इथं मस्तपैकी सर्वांच्या ओट्या वगैरे भरलेल्या आहेत. माझी वहिनी आहे ना, तर माझी वहिनी अजिबात नाव घेत नाही, उखाणा घेत नाही. म्हणजे जेव्हा लग्न करून आणलं होतं ना तेव्हा पण तिने उखाणा घेतला नव्हतं, डायरेक्ट सांगत होती मला उखाणाच येत नाही. त्याच्यामुळे मग मी काही कोणाला जबरदस्ती करत नसते, ज्या सांगते त्यांना सांगू देते आणि ज्या सांगत नाही त्यांना मी कधीच जबरदस्ती करत नसते. आणि कसं आहे, माझी तब्येत कधी चांगली राहते कधी एकदम खराब होते, त्याच्यामुळे मलाच माहीत नसते नसते की मला काय होत आहे आणि काय नाही. तर अशा पद्धतीने मी हळदी कुंकाचा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि मी सर्वांना नावं विचारत होती, त्याच्यामुळे सर्वजण मला पण विचारत होते की तू तू सुद्धा एखादं नाव घे, तू सुद्धा एखादं नाव घेते. पण खरं सांगते मला पण जास्त उखाणे येत नाही. आणि शेवटी मग मला एक उखाणा त्यांनी घ्यायलाच लावला, जो की मी आता तुम्हाला समोर दाखवणार आहे की मी कोणता उखाणा घेतलेला आहे. सर्व लेडीजना मी थांबून ठेवलं होतं की मी सुद्धा आता तुमच्यासाठी उखाणा घेणार आहे. आणि जेव्हा इथं मी उखाणा घ्यायला बसली ना तेव्हा मला आठवतच नव्हतं की मला कोणता उखाणा घ्यायचा आहे. आणि स्वराज इथं मध्ये मध्ये करत होता आणि सर्वजण माझा उखाणा ऐकण्यासाठी आतुरतेने वाट बघत होती. आणि फायनली मग मी एक उखाणा शोधून काढला आणि तो आता मी घेणार आहे. तर तुम्ही सुद्धा हा उखाणा ऐका आणि मला सांगा तुम्हाला हा उखाणा कसा वाटला ते. तर चला.
कमळाचे
कमळाचे फूल मधोमध पिवळे आणि माझे गणेशराव दिसतात कृष्णाहून सावळे.
अरे वा, खूप छान.
वा. हो मम्मा.
खरंच. चला मग आता. चला आता.
या मग आता.
तर अजून ह्या दोन एक काकू आणि एक मावशी राहिल्या होत्या यायच्या नंतर, त्या पण आल्या, त्यांनी पण मस्तपैकी एक नाव सांगितलेलं आहे. आणि त्यांचं नाव ऐकल्यानंतर मग मला पण त्या नाव विचारत होते, परंतु मला नावच येत नाही तर मी काय घेऊ, तुम्ही सांगा आता. आणि खूप छान असं वाटतं जेव्हा आपल्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो, हे ते असते. आणि मनीषाने खूप म्हणजे खूप छान मला मदत केलेली आहे.
बाई बाय तोंड नका काढतो बाबा मला सांगू.
तोंड नाही काढत.
तिकडून घेऊ, तिकडून आवाज घे बाबा.
ते कोणाच घे
बस ना, तर म्हटलं ना आताच ना.
म्हणा ना, आम्हाला मला ऐकायलाच नाही आलं.
सांग बरं.
ते काय ना.
एका.
या जयरामची लेक लेक दोनानं दही सुनीलची बहीण, तीनानं काशी संजयची फाशी, पाचानं खून गवईची सून, पा पाचानं पाणी विशालची राणी.
हा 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 बाबर येत नाही येत नाही म्हणतात भरलं नंबर नाव घेतलं. तर आमच्या इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम झालेला आहे आणि मॅडमला भरपूर अशी नजर लागलेली आहे बघा. तिच्या डोळ्यातून पाणी बघा, एकसारखं पाणी आणि कसं तरी होत आहे तिला. ते बघा जांभोळ्या. तर आता सगळ्यात अगोदर मी तिची दृष्ट काढते. स्वराज झोपून गेलेला आहे आणि हा पसारा आवरायचा बाकी आहे. तर आपल्या इथं
तर मनीषाला अचानक खूप म्हणजे तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं आणि म्हणजे कसं तरी तिला होत होतं आणि ॲसिडिटी वाढली की तिला दृष्ट लागली, मला हेच कळत नव्हतं. तर आमच्याकडे तर ते काड्या वगैरे नव्हत्या, तर मी जे गौरीचं खांड असते ना ते पेटवलेलं होतं आणि मी घेतलेल्या होत्या नऊ मिरच्या, मोहरी, मीठ, पीठ आणि केस. तर याच्याने मी आता मनीषाची नजर काढलेली आहे, दृष्ट काढलेली आहे. जेवढ्या लेडीज माझ्या इथं आल्या होत्या ना त्या सर्वजण हेच म्हणत होत्या की मनीषा आणि तू मुलगी आई दिसतं, देराणी जेठाणी दिसतं किंवा बहिणी बहिणी दिसतं. तर याच्यापेक्षा मला आई आणि बहिणीचं नातं खूप म्हणजे खूप छान वाटेल बनवायला आणि ऐकायला पण. तर अशा पद्धतीने मी मनीषाची नजर काढली आणि यासोबतच मी देवाकडे प्रार्थना करते की आमची मैत्री कधी मैत्रीला कधीही वाईट नजर लागू नको देऊ आणि कधीही आम्हाला एकामेकाच्या विरोधात जाण्याचं काम पडू नको. जर अशी वेळ आली तर निश्चितच मी माघार घेणार आणि शांत राहणार, परंतु या मैत्रीवर मला ठाम विश्वास आहे की ही मैत्री मला धोका देणार नाही.
हो ना. तर कशी दिसत आहे आमच्या दोघीच्या आजच्या साडी, प्लस आम्ही सोबत म्हणजे सेम सेम सर्व लुक केलेला होता, बघू शकता. आणि विशेष म्हणजे आज बघा मनीषाची हाईट माझ्यापेक्षा उंच झाली. हा बघा माझ्यापेक्षा उंच झाली तिची हाईट आणि तिला नजर पण लागली होती. जस्ट मी काढलेली आहे. तिकडं नऊ मिरच्या टाकल्या पण काहीच ठसका झालेला नाही, म्हणजे हिला नजर लागलेली होती. तर जस्ट मी काढलेली आहे. तर आता हा मी एक शूट घेतलेला आहे सोबतचा. तर आमच्या साड्या कशा वाटल्या ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि ह्या साड्या डिझाईन केलेल्या आहे मिस मनीषा नागले ट्वेंटी फोर. तर तुम्ही यांना संपर्क साधू शकता साड्यांसाठी. ओके, तर चला आता आम्ही पहिले चेंज करून घेऊ. ओके, जा मग आता चेंज करून घेऊ.
तर फायनली आमची आमचा हळदी कुंकुमचा कार्यक्रम संपलेला आहे. इथं आम्ही एकमेकींना फोटो शेअर केले. नंतर आम्ही स्वयंपाक वगैरे केला. मनीषाला मी म्हटलं फक्त तू चेंज कर, बाकी काही करू नको. आणि नंतर आम्ही मस्तपैकी जेवण करायला बसलो. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, आमच्या साड्या कसं वाटल्या, आमचं डेकोरेशन कसं वाटलं आणि स्वरा आणि स्वराचं बोरनान कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
आवडल्यास लाईक करा, नाही आवडल्यास डिसलाईक करा, बरोबर ना? आणि मैत्रीविषयी तुमचं मत काय आहे आणि मनीषाविषयी तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. तर चला या तुम्ही पण जेवण करायला आणि कार्यक्रम खूप म्हणजे खूप छान पार पडला. Thank you so much Manisha. तर बाय बाय सर्वांना. श्री स्वामी.